नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असे गोड भजे. तर खायला खूप छान लागतात बरं का हे गोड भजे, गव्हाच्या पिठाचे आहेत तर खूपच छान लागतात. तर गोड भजे बनवण्यासाठी मी काय केलं, एक वाटी गूळ घेतला आणि एक वाटी पाणी घेतलं आणि या पाण्यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा. तर मी हा गूळ गॅसवरती विरघळून घेणार आहे. तर मस्त असा ग-, गुळाला उकळी येऊ द्यायची आणि मस्त असं गुळाचं पाक बनवतो तसं पाणी बनवून घ्यायचं. नंतर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठामध्ये बारीक वाटलेली सोप आणि बारीक वाटलेली इलायची टाकून घेतली. नंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. खायच्या सोड्याने खूप छान भजे फुगतात आणि खूप छान लागतात. तर थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि मस्त असं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाहीत बरं का, या गोड भज्याला खूप लवकर बनवून तयार होतात. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी जेव्हा मी चॅनलवरती नवीन नवीन रेसिपीज टाकेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील, तर त्यासाठी लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मी हे बघा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर आता मी या मिश्रणामध्ये थोडं थोडंसं हे पाणी गुळाचं टाकून घेणार आहे. तर गुळाचं पाणी हे मी गरम करायला ठेवलं होतं. नंतर हे पाणी काय करायचं, थंड होऊ द्यायचं. थंडच पाणी टाकायचं याच्यामध्ये मिश्रणामध्ये, नाहीतर गरम पाणी टाकल्याने लवकर गिटी गिटी होतात. तर काय करायचं, थंड जेव्हा गुळाचं पाणी होईल तेव्हाच या मिश्रण व्यवस्थित आपण भज्याला कालवतो तसं कालवून घ्यायचं. तर हे गुळाचं पाणी थंड होऊ द्यायचं, गरम टाकायचं नाही. तर बघा मी दाखवते तसं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, आपण भज्याला कालवतो तसंच हे भ-, मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचं. तर खूप छान लागतात बरं का हे गोड भजे. तर तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम टाकली तरी पण खूप छान टेस्ट येते, मनुका. तर बघा मी आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते. नंतर मी कढईवर मध्ये तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. तर म-, स्लो गॅसवरती मी हे भजे आता तळून घेते. मस्त असे छोटे छोटे भजे असे टाकते मी आणि मस्त असे कुरकुरीत मस्त असे ब-, मस्त असे लालसर होईपर्यंत तळून घेते. तर खूप छान लागतात हे भजे. तर फक्त दोन मिनिटात तयार होतात, जास्त वेळ पण लागत नाही आणि खूप लवकर बनतात. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे या भज्याला, जास्त वेळ पण लागत नाही आणि लहान मुलांना तर फार आवडतात हे भजे. आणि हे गव्हाच्या पिठाचे आहेत म्हणून खूप पौष्टिक आहेत. तर गव्हाच्या पिठाचे आहेत म्हणून खूप पौष्टिक आहेत. तर लहान मुलांना असे गोड गोड पदार्थ खायला खूप आवडतात. तर तुम्ही नक्की तुमच्या मुलांना बनवून द्या, मुलं पण खाऊन खुश होतील आणि जास्त तेलकट पण होत नाहीत, मस्त तेल शोषून घेतात. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मी सर्व भजी असे तळून घेतले आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.